जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके 1818मध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि 1975मध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर कथा. कथा 111. पोटशुळ्या ब्राह्मण. एका ब्राह्मणाने पोटशूळ जावा म्हणून नरसोबाच्या वाडीस जाऊन श्री दत्ताला 1.25 रुपयाचे पेढे वाटीन असा नवस केला. त्या ब्राह्मणाचा दत्तकृपेने पोटशूळ गेला. रोगी बरा झाला म्हणजे वैद्य कशाला पाहिजे? या न्यायाप्रमाणे पुढे 10 वर्ष त्याला त्या केलेल्या नवसाची आठवण राहिली नाही. पुढे काही कामाकरिता तो अक्कलकोटास आला होता. तेव्हा सहज श्री स्वामींचे दर्शनास तो गेला. दर्शन घेतो तोच महाराज त्यास म्हणाले, मादरचोद, पेढे भूल गया. हे ऐकून ब्राह्मणाला केलेल्या नवसाचे स्मरण झाले आणि त्याबद्दल त्याला पश्चाताप होऊन तो श्रींस शरणागत झाला आणि आपल्या अपराधाची त्याने स्वामी महाराजांकडे क्षमा मागितली आणि पेढे तेव्हाच वाटले. ही गोष्ट त्याने तेथे असलेल्या सर्व सेवेकरी मंडळीस सांगितली आणि सर्वांना आश्चर्य वाटले.
कथा 112. वामनबुवा गाणगापुरास गेले. गिरनार, द्वारका, सुदामपुरी वगैरे तीर्थ करून वामनबुवा बडोद्यास आले आणि महाराजांचे दर्शन घ्यावे म्हणून प्रत्येक क्षेत्रातील एक एक वस्तू स्वामी महाराजांस अर्पण करावी म्हणून शके 1796 भाद्रपद शुद्ध 6 रोजी अक्कलकोटास गेले. गोपीचंदन वगैरे आणलेल्या वस्तू त्यांनी श्रींपुढे ठेविल्या. ते पाहून बताशांसारखे आणलेले पदक कोठे आहे? हे सर्व अंतर्यामित्वाचे भाषण ऐकून बडोद्याहून येत्या वेळेस पदके डब्यात घालून ठेवलेली आपण आणण्यास विसरलो असे त्यांना स्मरण झाले. तेव्हा त्यांनी स्वामी महाराजांकडे क्षमा मागितली. नंतर समर्थ म्हणाले, कुत्र्यास तुकडे घाल. या समर्थांच्या बोलण्याचा कोणासही वास्तविक अर्थ समजेना. तेव्हा महाराजांस बुवांनी प्रश्न केला असता सेवेकऱ्यांकडे बोट दाखवून खूण केली. त्यावरून त्यांच्या लक्षात आले की सेवेकरी यांस माधुकरी घालण्यास समर्थ सांगत आहेत. त्याप्रमाणे दुसरे दिवशी सर्व सेवेकरी लोकांस माधुकरी घालण्याचा बेत त्यांनी केला. एकंदर 250 सेवेकरी आले. अर्धे सेवेकरी माधुकरी घेऊन गेल्यावर महाराज म्हणाले, आम्हास ताट आण. स्वामींची अशी आज्ञा होताच झालेल्या यथासांग अन्नाचे पात्र स्वामी महाराजांपुढे आणून ठेवले. त्यावेळी सुंदराबाई आणि काही पदार्थ घालीत असता पोळी दसऱ्याचे दिवशी आणून घाल असे महाराज म्हणाले. हे ऐकून वामनबुवांस वाटले की दसऱ्यापर्यंत आपण्यास स्वामींची आज्ञा नाही परतण्यासाठी. असो. एक दिवस बुवांनी सुंदराबाईस सांगितले की मी गाणगापुरास जाऊन येतो. तेव्हा बाई म्हणाली, गाणगापुरास बहुत वेळ गेला होता, आता काय काम आहे? तेव्हा श्री समर्थ म्हणाले, पाण्यात व चिखलात जाऊन बुडाल. गाणगापुरास जाण्याची आपणास आज्ञा स्पष्ट नाही असा बोध असता त्यांनी जाण्याचा बेत रद्द करून दुसऱ्या दिवशी स्वामी महाराजांना काही न सांगता ते गाणगापुरास चालते झाले. भाद्रपद वंद्यात त्या प्रांतात पाऊस फार चांगला पडला होता. उडूर स्टेशनपर्यंत रेल्वे मार्गाने जाऊन पुढे पायांनी सुमारे 3 कोस जात आहेत तो 2-3 चिखलाचे ओढे लागले. त्यात एक मोठा होता. त्यातून एकटेच उतरून ते पलीकडे जात असता चिखलात गळ्यापर्यंत बुडाले. त्यांनी पुष्कळ प्रयत्न केले, पण पाय हलविला म्हणजे अधिकच चिखलात रुतावे. असे होता होता ते फार घाबरले. तो पाठीमागून घोड्यावर बसलेला एक मुसलमान स्वार येत होता. तो घोडासुद्धा चिखलात रुतला आणि त्यांना पाहून तो म्हणाला, क्यों जी, चिखल बहुत है, ऐसा तुमने हमको क्यों नहीं कहा? त्या स्वारास उत्तर देण्याचे सामर्थ्य नसल्यामुळे आणि चिखलातून पाय मागे पुढे हलविताना जास्त बुडत चालले तो डोक्यापर्यंत चिखल लागला. तेव्हा मनात ते म्हणू लागले, स्वामी महाराज सांगत होते ते काल ऐकले नाही, आता काय उपयोग? असो. मनातल्या मनात श्री स्वामी समर्थांचा त्यांनी धावा केला. तोच त्यांना असा भास झाला की त्यांचा हात धरून कोणीतरी त्यांना बाहेर ओढले. चिखलातून बाहेर आल्यावर सावध होण्यास 2 तास लागले. त्या स्वारानेही आपला घोडा हलके हलके बाहेर घेतला. चिखलाने भरल्यामुळे पाण्याचे ओढ्यात जाऊन त्यांनी स्नान करून सर्व कपडे धुतले आणि हळूहळू सायंकाळपर्यंत ते गाणगापुरास जाऊन पोहोचले. 2 दिवस हातपाय खूप दुखले. ते कमी झाल्यावर श्री गुरुचरित्र पारायणे 7 दिवसात 7 केली आणि देवपूजा, ब्राह्मणपूजन, ब्राह्मण भोजन असे सर्व करून दुसरे दिवशी भीमा अमरजाचे संगमावर ते स्नानास गेले. स्नान करीत असताना पाय घसरून भालाभर पाण्यात ते गेले. पोहता येत नसल्यामुळे बऱ्याच गटांगळ्या खाऊन पुष्कळ पाणीही प्याले. इतक्यात संगमावरील 2-4 सेवेकरी येऊन त्यांनी त्यांना बाहेर काढले.
त्यावेळी सावध होण्यास त्यांना 2 प्रहर लागले. त्या दिवशी संगमावरच मुक्काम करावा लागला. नंतर अक्कलकोटास येऊन देशमुखांचे वाड्यात स्वामी महाराज बसले होते. त्यांना साष्टांग नमस्कार करून ते समोर उभे राहतात. तो चिखलात पाण्यात बुडून आलेत का, हे स्वामींचे भाषण ऐकून त्याने आश्चर्याने महाराजांपुढे नमस्कार केला. मग महाराजांची प्रार्थना केली आणि महाराजांचेच कृपेने आपण वाचलो आहोत आणि इथपर्यंत आलो आहोत असे म्हटले. त्या दिवसापासून अक्कलकोट सोडून कोणत्याही क्षेत्रास जावयाचे नाही असा त्यांनी निश्चय केला. नंतर विजयादशमीस श्री समर्थास उत्तम प्रकारचा नैवेद्य करून भोजन घातले. नंतर सायंकाळी राजेसाहेब, बंबगार्ड व महाराज आणि इतर कारभारी, मानकरी वगैरे सर्व मंडळी मोठ्या थाटाने स्वारी शमीपूजनास निघाली. तिकडून येऊन महाराज राजवाड्यात गेले. ते 4 दिवस बाहेर आले नाहीत. वामनबुवा आज्ञा घेऊन परत बडोद्यास आले. कथा 113. लख्याची गोष्ट. एक पांडुरंग केशव नावाचे गृहस्थास तो मरण्याचे 2 दिवस पूर्वी स्वामी महाराजांचे साक्षात दर्शन झाले. तो सातारा जिल्ह्यातील राहणारा असून श्री स्वामी समर्थांचा भक्त होता. तो कधी कधी अक्कलकोटास येत असे. एक वेळ मुंबईची काही यात्रा आली असता त्यात काही बाले मंडळी बानकोटकडील होती. त्यात एक लख्या म्हणून पोऱ्या होता. त्यास ब्रह्मचारी बुवांनी बाजारातून गूळ आणण्यास सांगितला. लख्या गूळ घेऊन येत असता वाटेत खाऊ लागला. तो इकडे श्री स्वामी समर्थ म्हणू लागले. लखा भोसडी का गूळ खाता, माकू देता नाही, असे म्हणून हू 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 म्हणून स्वामी महाराज रडू लागले. हा तमाशा पाहून काही मंडळी बाजाराकडे गेली. तो तिकडून लख्या गूळ खात येत असताना त्यांचे दृष्टीस पडला. तेव्हा त्यांना श्रींच्या लीलेचे मोठे आश्चर्य वाटले. जशास तसे अशी महाराज कधी कधी गंमत करीत असत.
कथा 114. मुंबईचे दामोदरजी. मुंबईचे दामोदरजी यांनी एक दिवस समर्थांना विचारले की महाराज, आपण एक वेळ मुंबईस चलून सर्वांस दर्शन द्यावे. हे त्यांचे भाषण ऐकून समर्थ म्हणाले, मुंबई काय आता आम्हास नवीन पाहावयाची आहे? आम्ही 25 वर्ष मुंबईसच होतो. ते म्हणाले, महाराज, आपण कोठे होता? महाराज म्हणाले, वाळकेश्वराचे देवळाचे मागले बाजूच्या कोठडीत होतो. हे ऐकून सर्वत्रांची खात्री झाली. हजारो वेळ श्रींचे अंतरसाक्षित्वाबद्दलचे अनुभव आले असून पुन्हा पुन्हा काही लोक विचारण्यास कमी करीत नसत. अशा प्रकारचे विचारणारे म्हणजे हे साधू किंवा अवतारी खरे आहेत किंवा नाहीत हे पाहणारे यांचीच संख्या यात्रेकरूंत बहुतेक असे. परंतु आपण जन्ममरणापासून मुक्त व्हावे, त्याचा मार्ग कोणता वगैरे विचारण्याकरिता आलेले किंवा त्याबद्दल शरणागत झालेले यांची क्वचितच उदाहरणे आढळतील. खरेच आहे, हिऱ्याची दुकाने फार कुठली असावयाची, कांद्या मिरचीचीच दुकाने बहुतेक बाजारात असावयाची. श्री समर्थांची लीला जो कोणी जसा येईल त्याचबरोबर तशीच असे. बायकांबरोबर तशीच, मुलांबरोबर किंवा साधू संन्याशी बैरागी योगी वेदांती वगैरे अनेक प्रकारची लोक श्रींच्या दरबारात येत असत. त्यांना तसे तसे उत्तर किंवा त्यांची जी जी कामना असेल ती ती स्वामी महाराज पूर्ण करीत असत. स्वामींचे हे चमत्कार क्षणोक्षणी होत असत. धन्य त्या स्वामी समर्थांची लीला. कथा 115. मुसलमान लोकांच्या थडग्यावर शौच. एके दिवशी भर दोन प्रहरी चैत्राचे महिन्यात महाराज उठून जोडा घालून चालू लागले. 150 सेवेकरी मंडळीही मागाहून निघाली. गावाबाहेर यवनांची स्मशानभूमी आहे. तेथे महाराज गेले. एक मोठा दगड लोकांकडून आणून विहिरीत टाकविला. जवळच एक कबर होती. तीवर महाराजांनी लहान मुलाप्रमाणे हातात बुल्ली धरून धार सोडली आणि जवळच शौचास बसले.
हे पाहून तेथे काही मुसलमान होते, त्यांनी आपल्या जातीस जाऊन कळविले. ती जात कडवीच पडली. हातात दांडके घेऊन 50-50 लोक पारिपत्य करण्यास धावले. त्यांना दुरून येताना पाहून सेवेकरी मंडळींनी महाराजांना सांगितले की स्वामी महाराज, मुसलमान लोक आपणास मारण्यासाठी येत आहेत. महाराजांजवळ त्यावेळेला दोन मोठे कुत्रे होते. त्यापैकी एकाचे नाव बोकड आणि एकाचे मोत्या असे होते. असो, महाराजांनी गुडघे जमिनीवर टेकून हाताने जमिनीवर दाबल्यासारखे करून बोकडकू दाबो, बोकडकू दाबो असे म्हणून सेवेकऱ्यास आज्ञा केली. त्याप्रमाणे सेवेकऱ्याने कुत्र्यास दाबले. इकडे जे लोक मारामारीस येत होते त्यांचे घरी आकांत झाला. लहान मुलांच्या एकाएकी पोटात दुखण्यास लागून ती पोरे कुत्र्याप्रमाणे ओरडू लागली. ते पाहून गावातील सर्व बायका आपल्या नवऱ्यास सांगण्याकरिता धावत गेल्या आणि सांगू लागल्या की आपल्या घरी आधी चला, घरात आकांत उडाला आहे. ते पाहून सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. पुढे काय करावे हे त्यांना सुचेना. त्यातील एक म्हातारा मुसलमान म्हणू लागला की हे सर्व श्री स्वामी महाराजांचे कृत्य असावे, तर तुम्ही सर्वांनी त्यांना शरण जावे, म्हणजे विघ्न निवारेल. तेव्हा सर्वांनी हातातील काठ्या वगैरे टाकून देऊन ते सर्वजण श्रींस अनन्य भावे शरण गेले आणि कान धरून गुडघे टेकून स्वामी महाराजांकडे प्रार्थना केली, आम्हास या संकटापासून सोडवावे. श्री दत्तात्रय स्वामींस दया येऊन सेवेकऱ्यास कुत्र्यास सोडून देण्यास सांगितले. तिकडे मुसलमानांचे घरी सर्व शांतता झाल्याबद्दल वर्दी आली. तेव्हा सर्व लोकांस आश्चर्य वाटून श्री स्वामी महाराज बडा अवलिया आहे असे म्हणत मुसलमान लोक स्वगृहास परतले. अशी समर्थांची विचित्र लीला असे.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.